अ, नमस्कार मंडळी, आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सादर आहे. आपण अ, मराठी व्याकरणाच्या संदर्भात मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती आणि पुस्तकांच्या संदर्भात ही अभिजात समग्र अभिजात मराठी व्याकरणशास्त्र अनेक नवीन गोष्टी संकल्पना घेऊन अ, या पुस्तकामध्ये आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. त्याच्यापैकी काही एक महत्त्वाची संकल्पना आपल्याला आज पाहायची आहे आणि ती म्हणजे विलोम पद म्हणजे काय. विलोम पद म्हणजे काय हे पाहत असताना आपल्याला अगोदर हे पाहायला लागेल की पद म्हणजे काय. व्याकरणाचा विषय आपल्याला सगळ्यांना माहित आहे. व्याकरणाचा विषय पहिल्यांदा वर्णविचार हा महत्वाचा असतो की जो मूळ ध्वनी भाषेला तयार करण्यासाठी वापरला जातो त्या मूळ ध्वनीला जर चिन्हांकित केलं तर त्याला वर्ण असं म्हणतात, हे आपल्याला माहित आहे. आणि अर्थपूर्ण वर्णसमूह जर असेल तर त्याला शब्द असं म्हणतात. आणि त्याच शब्दाचा अर्थपूर्ण रित्या उपयोग जर वाक्यामध्ये केला असेल तर भाषाशास्त्राच्या भाषेमध्ये, भाषा विज्ञानशास्त्राच्या भाषेमध्ये त्याला काय म्हणतात, पद असं म्हणतात. आता ते तो पद म्हणजे काय, वाक्यामध्ये आलेले जे काही शब्द आहेत की जे शब्द पूर्ण अर्थाचं बोलणं तयार करतात, म्हणजे वाक्य तयार करतात, त्याला पद असं म्हटलं म्हटलं जातं. आणि मूळ शब्दात बदल होऊन वाक्याच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये काय तयार होतं, बदल केला जातो, त्याला पद असं म्हटलं जातं. आता हे विलोम पद नावाची एक संकल्पना आहे, तो आपण सविस्तररित्या आमच्या बॅचमध्ये आल्यानंतर हे पद आणि त्याच्यानंतर रूपिका, त्याच्यानंतर विशेषण पदबंध वगैरे जे काही प्रकार आहेत ते आपल्याला सविस्तर काय मिळतील, ऐकायला मिळतील. पण विलोम पद म्हणजे काय, विलोम पद म्हणजे काय की एखादं वाक्य अगदी उलट जरी वाचलं तरी परंतु ते सोयीचंच वाटतं. अगदी इकडून जरी वाचलं तरी त्याचा अर्थ तोच निघतो आणि इकडून जरी वाचलं तरी त्याचा अर्थ तोच निघतो. उदाहरणार्थ पाहून घ्या की ती होडी होडी जाडी होती, ती होडी जाडी होती हे वाचत असताना, ती होडी जाडी होती हे वाचत असताना विलोम पद म्हणजे काय, इकडून जरी वाचलं उलट जरी वाचलं तरी परंतु अर्थ तोच वाक्याचा होतो, त्याला म्हणायचं काय म्हणायचं, विलोम पद असं म्हणायचं. मग वास्तविक म्हणजे अगदी आपण ध्यानपूर्वक जर पाहिलं तर ती होडी जाडी होती असं उलट वाचलं तरी तो <clears throat> त्याच्यामध्ये आहे. अजून काही उदाहरण आपल्याला पाहता येईल की ती सीमा काय कामाची, ती सीमा काय कामाची, सीमा काय कामाची, सॉरी सीमा काय कामाची, सीमा काय कामाची, हे अशा पद्धतीचं हे आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे. सीमा काय कामाची, कुणीकडूनही उलट सुलट जरी वाचलं तर त्याचा अर्थ तोच होतो. त्याच्यानंतर असे अनेक उदाहरण आपल्याला पाहता येतील की भाऊ तळ्यात उभा, भाऊ तळ्यात उभा असं जरी वाचलं तर भाऊ तळ्यात उभा असं जरी वाचलं उलट भाऊ तळ्यात उभा, याला काय म्हणायचं? विलोम पद असं म्हणायचं. अशी अत्यंत नाविन्यपूर्ण माहिती आपल्या समग्र अभिजात मराठी व्याकरणशास्त्र या पुस्तकामध्ये आहे आणि त्याचा आपण दररोज या ऑनलाईन मार्फत चर्चा करणारच आहोत. कृपया करून आपल्याला जर बॅच जॉईन करायची असेल तर आमचं S C A Academy नावाचं ॲप आहे आणि त्या ॲपवर आपण मराठी व्याकरणाची बॅच जॉईन करू शकता. धन्यवाद.